हाय मित्रांनो, तर आज आमचं उडीद फवारणी चालू आहे. गेले बाबा पुढं, थांबा त्यांना पण दाखवायचं होतं, पण मी कॅमेरा करूच तर ते पुढं पण आले. काय झाले माहिती का, आता 2-3 दिवस झाले माझं कॉलेज उघडलं आहे आणि आका पंढरपूरच्या वारीला गेल्या होत्या. आम्हाला वाटलं वापस येऊपर्यंत खुरपून होईल, पण काही झालं नाही. एक वावर राहिलंच, कपाशी वगैरे सगळं झालं, पण उडीद राहिलं. ते काय झालं, तो पण झाला असता, पण 2 दिवस झाला आम्हाला सारखा पाऊस होता. पाऊस म्हणजे नुसती भुरभुर होती, पाऊस तर आलाच नाही, एवढंच राहिलंय. आणि आज फवारायला सुरू केलं, तसं पण सुरू कमून केलंय ते मी सांगतेच. 5 मिनटं तुम्हाला अगोदर यांची भेट घालून देते. थांबव, माझ्या अंगावर लावता
काय जर काय बोल.
थोडं हाय हॅलो करा. मी सुरुवात केली,
हाय मित्रांनो, तर फवारणी चालू आहे आज उडदावरती तणनाशक. काय झालं होतं, सोनालीने एक चॅलेंज केलं, तुम्हाला माहिती आहे. सोनालीने एक चॅलेंज केलं. अगं थांब ना, मी फवाराच थांबलोय बोलायसाठी, तू कुठं कुठं चालली?
सॉरी हो.
हां, सोनालीने एक चॅलेंज केलं की कॉलेज उघडलेपर्यंत मी सगळं खुरपून घेणार आहे, परंतु काय खुरपण काय आवरलेली नाही आहे.
बरं बोला.
त्यामुळे शेवटी मला तणनाशकचा फवारा उचलावा लागला आणि फवारा लागला आहे. 3 दिवस झाले कॉलेज बुडीले, तरी काय फवारून तरी काय खुरपून झालेलं नाही.
बघा मी काय म्हटलं होतं तिकून येताना, मी तुम्हाला त्याचं कारण सांगते आणि ते आलंच कारण बघा पुढं.
काय तू काय सांगितलं होतं?
मी म्हणलं होतं आई त्यांना शक्कम मारायला, त्याचं कारण पुढे गेलो कळणच.
बरोबर आहे, नाही गेलं खुरपलं, नाही आवरलं खुरपण, त्यामुळं मला शेवटी तणनाशक उचलावं लागलेलं, फवारा उचलावा लागलेला तणनाशकचा.
लय गवत झालंय.
आणि आज मी तणनाशक मारतोय.
काय नाही, त्यांना शिकणी पण एवढं काही होत नाही, उलट म्हणजे माणसाची जरा काय म्हणते थोडंसं ताण वाचतो, जळत सगळं गवत पण.
हा, थोडासा काम होतं म्हणजे इथं मार माल मार खातो त्याचं काय नाही काय. आता उत्पन्न कमी होईल ना, घटेल ना, त्याचं काय नाही तुला उत्पन्न घटतं त्याचं काय नाही वाटत.
हा का एवढं कुठं घडतंय, नॉर्मलच, म्हणजे काही बाधा तर नसत होत ना त्याला. थांबा मला येऊ द्या, मी जिकून जाईन ना तिकून फवार येते, तर मला ना साईडला जायला जागा नाही ठेवली.
तू बोल ना तू. एवढा टाइम आहे.
ते काय होतं, पायाला लागलं ना आग होती. तर नाशिक आहे ना, एवढं मोठं गवत जळतं हिरवगार, पायाला इजा होणं किरकोळच आहे. फवार सौर ऊर्जेमुळे ना भरपूर फायदा झालेला आहे. लाईट असो नसो, डायरेक्ट जायचं, बटन चालू करायचं आणि भरायचं पाणी.
बरोबर आहे, मोटर चालू करून
चालले बाबा मोटर चालू करायला,
मोटर चालू करतो नाही.
जितकं ऊन पडन तितकं फास्ट पाणी मारतं. आणि मोटर सुरू करायला तर किती सोपं आहे, टाइम लागतो पण पाणी यायला.
ठेव भरून तेवढे भरून दे, तेवढा औषध टाकतो.
पाणी यायला टाइम लागतोय. आलं आलं आलं.
फिरते जरा, फिरते जरा.
वाता पाणी
हो तिथं हे कळतंय मला बाई.
काय तर मग वाता ना, मी कुठं काय म्हणते, मला माहिती तुम्हाला पण कळतंय.
आता हे फवारा तू फवाऱ्या शेवटचा तू.
कोण? होय नाही, मला ते जागतं उचलत नाही, तेवढं वजन मी कधी घ्यायचं त्याचं.
कोण काय झालं? नुसती बोलायला येतेस का? ते बोलायला आहे.
मग बोलायला का व्हायना लागतंय, बोलणं ही कला आहे.
आज मी बोरचं पाणी पिलं नाही, पहिली वेळेस पितो.
काय
पाणी वाढलं बाई.
तुम्ही प्यायला लागलात म्हणून. बस बस, मला पण राहू द्या.
ऊन पडले म्हणून, ऊन पडले जास्त त्यामुळं.
काय म्हणून पाणी वाढलं ना, टेन्शनच लई लई तिकडे आता.
नाहीतर आपला किती लांबून पाणी आणावं लागतं सध्या.
लांबून म्हणजे डायरेक्ट एरीच्या शेंदुरात पर्यायच नाही मग दुसरा.
लाईट नव्हती, लाईट असती तर मग डायरेक्ट खेपेल नेलं असतं, परंतु लाईटच नव्हती.
लाईट पण नव्हती बरं, कपाशी पण भिजत होती तोपर्यंत.
त्याची पाणी मोबाईल आणि ती लोक बंद करून टाकायला.
प्यायचं ना ओके.
त्यांची कपाशी ओली होती परत त्यांना खुरपायला.
कसं प्यायचं पाणी?
नाकाने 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 बिना आता कसं प्यायचं ते सांगू का मी?
कसं म्हणजे याला हे कसं करायचं?
ती वल्ल होतं त्यांच्या वावर, त्यांना खुरपायचं असेल
पाणी प्यायला
तसं बी नाही का, लावून तोंड डायरेक्ट जाऊन देऊन थोडंफार नाका, त्याला काय होतंय? घेऊन थोडं तोंड घे ना आतमध्ये, थोडं नाकाला खेटून जाऊन काय होत नाही. श्वास घ्यायचा नाही पाणी पिऊस फक्त. हां असं बोर ऑक्सिजन हे बंद करून लाग उचलू.
लागतं ना. बाटली भरून ठेवली. हो झालं काय फवारून? का रोप राहिलंय? नाही हो, तणनाशक नका, म्हणजे रोपावर तणनाशकच मारायचंय, पण रोपावरलं वेगळं, उडदाचं वेगळं. मग उगलंय गवत, पण रोप टाकले कुणी?
gokul Shirsat रोप टाकलंय, gokul Shirsat कपची बस तू टाकलंय, मागून केलंय, बुजायचं काम केलं.
ओय मी टाकले. कुणी टाकले? बुजण्याला महत्व आहे. तुम्ही जर पुढे टाकीत गेला असतं, मी मागून जर खड्डेच खाणले असते तर. मग मी टाकलं, एकच नंबर उगलाय. मग तुम्ही टाकलं ना म्हणून पातळ झालंय. मग
वा वा स्वराज उगद्या बॉम्बा.
तुम्ही टाकलं म्हणून पातळ झालं, मी टाकलं असतं नसतं झालं.
नाही तू टाकलंस ना.
तर बरं, आता मला जायचं ते ट्रॅक्टर घेऊन खत पेरायला.
मी कुठे चलू?
थांब इथं, मी जातो.
येऊ द्या मला पण.
चावी गाडी देते का?
मला काय माहिती, गाडीचे ड्रायव्हर तुम्ही.
चावी आणायची ठेवली होती आपण.
वा, जर कुणी गाडी नेली असती तर.
न्यायचं आहे बाबा आपलं सोडून. चला.
यायचं यायचं, चला.
जायचं मला उद्योगाला. फोन येतो.
बर बर. अय, मला पाडितान.
पडली तर पडली.
बाबू, काय रस्ता आहे, मला खरंच पाडितान तुम्ही नीट संभव बाबू. बघा आता हा कसं काय.
पाठीमाग कोणाच्या बसली? पाठीमाग कोणाच्या बसली? नवऱ्याच्या ना.
हा.
नवऱ्याला स्वतःपेक्षा बायकोची काळजी असते, माहिती ना?
काय जास्ती पण पडले तर काय?
तरी घाबरत.
तुमचा आहे भरोसा, रस्त्याचा भरोसा नाही. डेंजर रस्ता आहे.
चालक तर काय पाहिजे ना?
आणि काय? बरं, बघू बघू, तोंड बघू. तुमचं नाही बघत, आरशात बघत आहे.